सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण हा व्हिडिओ जरा मन भारावून टाकणारा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर सध्या सोशल मीडियावरती आपण बघत असतो की झाडांची कत्तली मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ह्या कत्तली थांबवण्यासाठी वन अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष दिलेले आहे, परंतु ह्यातूनच झाड वाचवणे हे फार महत्त्वाचे मानले जाते. अशातच एक सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ समोर आलेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की भर पावसाळ्याच्या दि- दिवसात वारे सुसाट सुटलेले आहे आणि ह्या सुसाट वाऱ्यामध्ये झाड वाकत आहे आणि वाकण्याच्या स्थितीमध्ये मोडण्याच्याही अवस्थेत असताना हा वादळी वाऱ्याला सामोरे जाणारा शेतकरी वाघ कशा पद्धतीने या झाडाला धरून बसलेला आहे. या शेतकऱ्याचे नेटकऱ्यांनी भरभरून कौतुक केलेले आहे. आपणासही काय ह्या व्हिडिओबद्दल वाटत आहे आपणही कळवा.